विधान परिषदेत बोलताना भाजप आमदार चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला होता. त्याला ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी जोरदार प्रत्युत्तर दिले. भाजपला सभागृहात थयथयाट का करावा लागतो असा सवालच सुषमा अंधारेंनी विचारलाय. तर बिग बॉसची आठवण झाली असा टोला शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी केलाय.
या लोकांमध्ये हिंमत आहे का? त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं, त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोडला क्लीन चिट कुठल्या मुद्द्यावर दिली, याचं उत्तर यांनी दिलं पाहिजे. अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिंमत आहे तुमच्यामध्ये? हिंमत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचंय, यांच्यात हिंमत आहे का? यांनी यांच्या नेत्याला विचारावं.
बिग बॉस ची जी सिरियल आहे ना, त्या सिरियलची आठवण झाली की ज्या सिरियलमध्ये एकमेकांची उणी दुणी काढली जातात आणि त्याच्यात जेवढं एकमेकांच्या बाबतीमध्ये बोललं जाईल तेवढा त्यांचा टी आर पी वाढतो आणि बिग बॉस खुश होतो.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणजे कालची वक्तव्य होती ती कुठल्या तरी बिग बॉसला खुश करायसाठी होती का? तर ते सभागृह हे राज्याचं सर्वात श्रेष्ठ असा सभागृह आहे, सर्व उच्च सर्वात उच्च सभागृह आहे, तिथे एक गरिमा आहे त्याची, तिथे सुसंस्कृत भाषा अपेक्षित आहे आणि त्या सभागृहामध्ये जर अशी भाषा आणि असे वक्तव्य केले जात असतील, असे एकमेकांची उणीदुणी काढण्याची ही पद्धत असेल तर मला असं वाटतं त्या सभागृहाची गणिमेला कुठेतरी ठेस लागण्याचं काम होतंय.
कुमार गोरेंचे एका महिलेला स्वतःचे नग्न व्हिडिओ पाठवणं असेल किंवा माणिकराव कोटें कोकाटेंची वादग्रस्त सदस्यता, ह्या सगळ्या सगळ्या मुद्द्यांवर जे सरकार कम्प्लिटली बॅकफूटवर गेलंय त्या सरकारला एक नवा मुद्दा पाहिजे होता, म्हणून त्यांनी औरंगजेब कबरीचा मुद्दा काढला.